जिल्हांतर्गत बदली 2025 आज दिनांक 14 जून 2025 आजची बदली अपडेट काय आलेली या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग 1 आणि 2 मधील शिक्षकांनी ऑनलाईन भरलेले होकार किंवा नकारचे अर्ज सीओ लॉग इन वरून पडताळणी करण्याची सुविधा 13 जून एक दिवस मुदतवाढ देण्यात आली होती. या ठिकाणी ती मुदतवाढही संपलेली आहे. संवर्ग 1 2 चे फॉर्म सीओ लॉग इन reject करण्याची मुदत या ठिकाणी संपलेली आहे. या कालावधीत संवर्ग 1 आणि 2 मध्ये अर्ज केलेल्या सर्वांचे कागदपत्रे जिल्हा स्तरावरून तपासणी होऊन आता सर्व जिल्ह्यांची कामे पूर्ण झाली आहेत. बघा, आता जर पाहिलं आपण तर सर्व जिल्ह्याची कामे या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत. त्यानंतर संवर्ग 1 आणि 2 मधील पात्र अंतिम याद्या जिल्हा स्तरावरून प्रसिद्ध करण्यात येतील. बघा, त्यानंतर संवर्ग 1 आणि 2 मधील पात्र अंतिम याद्या जिल्हा स्तरावरून प्रसिद्ध करण्यात येतील. विशेष संवर्ग 1 व विशेष संवर्ग 2 अंतर्गत लाभ घेण्यात येणाऱ्या शिक्षकांचे सादर केलेल्या फॉर्म तालुका स्तरावरून व्हेरिफिकेशन त्रिसदस्यीय समितीकडून पूर्ण करण्यात आलेले आहे. हे अगोदर झालेलं आहे. ज्या शिक्षकांच्या फॉर्ममध्ये पुराव्यामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत ते फॉर्म सीओ लॉग इन मधून रिजेक्ट करण्यात येतील, रिजेक्ट करण्यात आलेले आहे आणि त्यांना तसं जीमेल देखील गेलेलं आहे त्या शिक्षकांना. शक्यतो दिनांक 14/7/2025 म्हणजे आज विशेष संवर्ग भाग 1 व 2च्या अंतिम याद्या माननीय शिक्षणाधिकारी म्हणजे ईओ साहेब यांच्या लॉग इन वरून प्रसिद्ध होऊ शकतात आणि त्या याद्या आपल्या संवर्ग 1 आणि 2च्या याद्या आपल्या व्हॉट्सअपला देखील व्हायरल झालेल्या असतील आज आणि आपण ते पाहू शकता. प्रसिद्ध झालेल्या संवर्ग 1 संवर्ग शिक्षक भाग 1 व संवर्ग शिक्षक भाग 2च्या याद्यावर जर कोणत्याही शिक्षकाला आक्षेप घ्यायचा असेल तर शिक्षणाधिकारी यांच्याकडे अपील टू ईओ व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील टू सीओ अपील, काही आक्षेप असेल, काही तक्रारी असेल त्या करता येणार आहेत. आणि याचं ऑनलाईन पोर्टलवर त्याची मुदत देखील 1 किंवा 2 दिवसाची मिळणार आहे. ऑनलाईन पोर्टलवर पण आपण ते पाहणारच आहोत. वरील प्रक्रिया दिनांक 14 म्हणजे आक्षेप घेण्याची प्रक्रिया, याद्या प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया हे 14 जून म्हणजे आज व 15 जून म्हणजे उद्या या दरम्यान पूर्ण करण्यात येईल. तसेच संवर्ग 1 शिक्षकांना पसंतीक्रम भरण्यासंदर्भात पोर्टलवर वेळापत्रक अपडेट होईल. आणि बघा, आता पुढची जी प्रोसिजर होईल ते काय प्रोसिजर असणार आहे ते पोर्टलवर वेळापत्रक देखील त्या ठिकाणी अपडेट होईल. तसेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक व बदली पात्र शिक्षकाच्या याद्या पुन्हा या याद्या सुद्धा पुन्हा प्रसिद्ध होऊ शकतात. म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे संवर्ग 3 आणि संवर्ग 4च्या याद्या पुन्हा प्रसिद्ध होऊ शकतात.
आणि काही अडचणी न आल्यास दिनांक 16 जून म्हणजे सोमवारपासून 16 जून 2025 पासून संवर्ग 1, कदाचित संवर्ग 1 आणि 2 ला देखील पसंतीक्रम भरण्याकरता वेळ दिला जाऊ शकतो. माहिती असतो. आता ऑनलाईन पोर्टलवर काय आजची स्थिती काय या ठिकाणी आपण पाहूया. फेज 3 या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीओ साहेब विशेष संवर्ग भाग 1 व 2 चे अर्ज रद्द करणे याची तारीख 10 जून 2025 ते 13 जून 2025 म्हणजे परत एक दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली होती. या ठिकाणी मुदतवाढ संपलेली आहे, ऍक्शन कंप्लीट झालेले आहे. आता सकाळी 11च्या पुढे या ठिकाणी अपडेट येणार आहेत. आता आक्षेप घेण्याची सुविधा 1 किंवा 2 दिवस देण्यात येणार आहे. त्यानंतर संवर्ग 1 आणि कदाचित संवर्ग 2 ला देखील सोबतच फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.